तुम्हाला सुद्धा होलसेलमध्ये फटाके खरेदी करायचे आहेत का? मग काळजी करू नका. आज मी तुम्हाला घेऊन आली आहे होलसेल फटाका मार्टमध्ये, जे की आता सध्याच इनॉग्रेशन जे आहे पार पडत आहे. एका छताखाली तुम्हाला विविध फटाक्यांचे स्टॉल बघायला मिळणार आहे, ते सुद्धा होलसेल दरामध्ये. आता उद्घाटन जो आहे नुकताच पार पडताना आपल्याला बघायला मिळतो आहे. त्याचबरोबर आपण जर बघत असाल अनेक जे आहेत आपल्याला तरुण नेतृत्व या ठिकाणी बघायला मिळत आहेत आणि श्रीफळ फोडून जे आहे आता या ठिकाणी उद्घाटन सोहळा हा पार पडणार आहे. त्यानंतर रिबीन देखील जे आहे ती कट केली जाणार आहे. तर भावेशजी म्हात्रे जे आहेत त्यांच्या हस्ते आता सध्या इथे श्रीफळ फोडले जाते. मोरया. आपण जर बघत असाल तर दिवाळी म्हटलं तर आतिषबाजी तर आलीच. तर रोहन पाटील सर जे आहेत त्यांच्या हस्ते आता इथे श्रीफळ फोडून उद्घाटन सोहळा पार पडतो आहे. सर्वांनी यायचंय आणि फटाके जे आहेत ते तुम्ही खरेदी करायचे आहेतच, ते सुद्धा होलसेल दरामध्ये असणार आहेत. सर्वच जे आहे युवा नेतृत्व आपल्याला बघायला मिळतात या ठिकाणी. मंगेश सर आहेत, आता त्यांच्या हस्ते जे त्या ठिकाणी श्रीफळ फोडले जात आहे. तर एकाच ठिकाणी तुम्हाला विविध फटाके जे आहेत बघायला मिळणार आहे, ते सुद्धा होलसेल दरामध्ये असणार आहेत. दिवाळी म्हटली की आतिषबाजी तर आलीच आणि त्यासाठीच लागतात ते म्हणजे फटाके, आणि ते आता तुम्हाला होलसेलमध्ये खरेदी करता येणार आहे आपल्या बदलापूरमध्ये. तर आता आपण जर बघत असाल तर इनॉग्रेशन जे आहे आता पार पडणार आहे. उद्या आहे आता शनिवार आणि नंतर रविवार, तर मग सुट्टीच्या दिवशी तुम्ही सगळ्यांनी यायचे. बोला गणपती बाप्पा मोरया. एकाच ठिकाणी जे आहे आपल्याला अनेक अशा स्टॉल जे आहेत बघायला मिळणार आहे. खूप असे फटाके जे आहेत, विविध रंगाचे फटाके जे आहेत आपल्याला इथे बघायला मिळणार आहेत. तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ देत. कुठले कुठले फटाके आहेत, काय आहेत, सगळी जी माहिती आहे आपण आता घेणार आहोत.
काय सांगाल एकंदरीत उद्घाटन नुकतंच झालेलं आहे आणि अनेक तरुणांना माझ्या मते संधी तुम्ही दिलेली आहे, काय अधिक माहिती देता?
आपण जर बघत असाल तर या ठिकाणी आपण स्टॉल बघूया, किती स्टॉल आहेत या ठिकाणी. खूप असे स्टॉल जे आहे आपल्याला बघायला मिळणार आहे आणि त्याचबरोबर होलसेलमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहेत. कुठलाही फटाका घ्या, होलसेल प्राइस मध्ये असणार आहेत. आपण बघत असाल की लहान मुलांसाठी असू द्या नाहीतर मोठ्यांसाठी सर्व टाईपचे फटाके जे आहेत ते तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. बदलापूर पूर्व परिसरामध्ये आपण आलेलो आहोत. विक्की वाईन्स या ठिकाणी सध्या आपण आहोत. इथे सुद्धा बघत असाल. दादा, कुठले कुठले फटाके आहेत आपल्याकडे?
लहान लहान पोरांचे फटाकडे सगळे आहे.
ओके.
चकल्या, पाऊस आहे, बीडबम आहे.
यंदाच्या वेळेस कुठला सगळ्यात जास्त सेल होतो? काय वाटतं?
लहान लहान पोरांचे आयटम.
लहान लहान मुलांचे कोणते हे वाले आहेत का?
हे बघा.
टिकलीवाले.
हे टिकलीवाले आहे, चकली आहे, पाऊस आहे. ओके.
तर तुम्ही पण यायचं आहे आणि खरेदी करायचं आहे. आपण जर बघत असाल तर विविध स्टॉल जे आहेत आपल्याला बघायला मिळतात आणि उद्यापासून जे आहे आता गर्दी खऱ्या अर्थाने सुरुवात होणार आहे. आपण बघत असाल तर इथे आपल्याला एक वेगळं अट्रॅक्शन बघायला मिळतंय, म्हणजे स्वतःहून जे आहे बोलवले जातात ग्राहकांना की तुम्ही या आणि आमच्या इथे आमच्या स्टॉलवरती खरेदी करा. असं सर्वात महत्वाचं म्हणजे पाऊस पडला तरी सुद्धा जे आहे आपण जर बघत असाल, याच्याशी बोलूया आपण. काय वाटतं, काल पाऊस पडला तरी पण येतील का आता ग्राहक?
हा, येतील ना. काल पाऊस पडला, आम्हाला वाटलं की पडेल उद्या 2 दिवस, पण आज काय आलं नाही पाऊस.
आला नाही पाऊस, बरोबर. सगळे जर आपण बघत असाल या ठिकाणी बोलवत आहेत आणि गिरायकांना बोलवतात की तुम्ही या आणि आमच्या इथे येऊन जे खरेदी करा. असं खूप छान वाटणार आहे. कमीत कमी भेट द्यायला जरी आहे तुम्ही सगळ्यांनी इथे यायचं आहे. विविध स्टॉल आहेत इथे फटाका मार्टसाठी, तर खूप वेगळे वेगळे फटाका जे आहेत आपल्याला बघायला मिळणार आहेत इथे. आपण जर बघत असाल तर उद्यापासून शनिवार रविवार आहे, आजही तुम्ही येऊ शकतात, उद्याही तुम्ही येऊ शकतात. झालं नाही तिचं अजून, झालं नाही, कट करा. बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद.